महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी बातमी समोर येऊ लागली आहे. महायुतीला सर्वात मोठा तगडा झटका देण्यास उद्धव ठाकरेंसह शरद पवारांना सर्वात मोठं यश. आमदारांसह शहराध्यक्षांसह अनेक नगरसेवक, अनेक नेते आज करणार प्रवेश. नेमकं घडलंय काय, कुठली आहे बातमी? मित्रांनो, अशाच आपल्या नवनवीन राजकीय बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुकीत राज्यात महायुतीचा पराभवाचा सामना करावा लागला होता. महाराष्ट्राच्या जनतेने सध्या उद्धव ठाकरेंच्या महाविकास आघाडीला सर्वात मोठं यश दिलं होतं, परंतु त्यानंतर राज्यातील राजकारणात मोठे बदल लागल्याचे पाहायला मिळत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार यांच्या गटातील अनेक कार्यकर्ते, पक्षाचे शहराध्यक्ष अजित गव्हाणे, भोसरीचे माजी आमदार विलास लांडे यांच्यासह जवळजवळ पाच हजार पदाधिकारी आणि वीस ते पंचवीस नगरसेवक आज अजित पवारांची साथ सोडत आहेत. यातच सध्या शिंदेगटातील आणि भाजपातील पुण्यातील काही नेते देखील शरद पवारांच्या आणि उद्धव ठाकरेंच्या गळाला लागल्याचे चित्र सध्या पुण्यातून दिसत आहे. याचमुळे सध्या महाविकास आघाडी महाराष्ट्रात नवीन समीकरण जुळवण्यात आणि सत्ता काबीज करण्यास सध्या खूप मोठं एक काम करत असल्याचं चित्र पत्रकार सांगत आहेत. मित्रांनो, याबद्दल आपल्याही प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचू द्या. नमस्कार.